मैना माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या चांगुलपणाची. संक्रांतीला साडी आणि तिला पैठणची, चोळी जरीची पुणेरी खणाची आणि साळू माझी माळ रत्नाची. माझ्या वाड्याला अवचित यायची आणि हसून बोलायची आणि ठुमकत चालायची. साळू केवड्याची खा, साळू केवड्याची खाप, कानी करण फुलचाप, मोरा अकबरीचा. तिची घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाची तो पोती. सय होताच मुख माझी जाती, आता करू तरी का. तिची घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाची तो पोती. सय होताच भूक माझी जाती, गेली इशारा देवो, गेली इशारा देऊन खास निशान लावून मला झोपेत टाकून, गेली इशारा देऊन खास निशान लावून मला झोपेत टाकून, मला झोपेत टाकून तोंड झाकून बाळपणचा माई लोभ राखून.
साळूला नाही गेली मला टाकून, बालपणचा माया लोभ राखून. साळूला नाही गेली मला.
माझी साळू होती कशी आणि तिच्यासाठी मी एवढा वेडा झालो ते कशामुळं? साळूसाठी झालो वेडा दिवाना, साळूसाठी झालो वेडा दिवाना. अन्न खावे ना पाणी पिवे ना, झोप येईना माझ्या नैना. इंद्राची मिळाली होती देवांगना, परी वैऱ्यानं नेली चोरून, कळून आल्या मनाच्या तंत तुंत खुना. आता करू तरी का?
गेली इशारा देऊन, गेली इशारा देऊन, खाना निशान लावून, मला झोप टाकून, मला झोप टाकून, तोंड झाकून, बाळपणचा माय लोभ राखून.
गेले मला टाकून ग बाळ कोणच्या मायाला राखून.
साळूची माझी जडली नसती दोस्ती, दोघांनी एकमेकासाठी खूप काढली असती. ज्या वेळेस तिला जावली माझी पा कसं करायचं, ज्या वेळेस तिला जावली माझी पंजाबीत असती, आणि तेव्हापासून साळूचा माझा लोड माया लोभ चढला जास्ती. घोर करून तर माझे पळपळ दिसती. आता करू तरी का, आता करू तरी काय, धरू कुणाचे पाय, कोण होईल बाप माय. आज बुडलं दर्यात झाज, तोंड दावायची वाट तिलाज, जात बायकांची आकड बाज, मने पठ्ठे बापुरा. मने पठ्ठे बापुराव, कोणी सांगू नका नाव, तिच बघून येतो गाव. मान्य पठ्ठे बापूराव, कोणी सांगू नका नाव, तिच बघून येतो गाव. होतो गोसावी वस्त्र देतो फेकून, बाळपणचा माय लोभ राखून.
टाकून ग बाळ कोणच्या मायाला राखून.
धन्यवाद अण्णा.
नास्तिक पंथ बोकळला फार,
कलियुगात नास्तिक पंथ बोकळा पार.
देवाधिकाच्या कल्पना झूट मानती नारी आणि नर.
देवाधिकाच्या कल्पना म्हणते झूठ आणि नारी आणि नर.
मग मी करतो त्यांना सरळ सवाल, कशा करता वसवलं हे पंढरपूर?
कशा करता बसवले पंढरपूर?
या दुनियेचा पालनहार उभा राहिला विटेवर, अनुभव घ्यावा. आव घ्यावा अनुभव घ्यावा. आहाहाहा.